नमस्कार मित्रांनो, आज सकाळी चालू आहे शेतात. आता काही दिवसापासून गावाकडे होतो, तर रोज शेतातलं कामही करावं लागायचं. आज सकाळी सकाळी कांदे लावलेले आपण, काही कांदे निघाले पण काही उशिरा होते लावलेले, तर त्याला पाणी द्यायचं होतं, तर त्यासाठी ते हे करायचं होतं, दांड तयार करायचं होतं. तर आलो होतो शेतात वडिलांसोबत आणि आज तर जायचंच आहे पुण्याला. तर हे बघा, ह्या शेतात तर काही नाही, आता गहू होता इथं, तर गहू काढून झालाय. त्या दिवशी मी दाखवलंही होतं यापूर्वी पण. आणि इथं आलोय विहिरीजवळ. हे बघा, इथं शिवराज उभा आहे विहिरीजवळ. हा भाचा आहे, बहिणीचा मुलगा माझ्या. आणि हे बघा, ही आपली विहीर आहे. विहीर मी यापूर्वी दाखवलीच असेल तुम्हाला. हे बघा विहिरीचं पाणी. आता उन्हाळा आलाय, त्यामुळं विहिरीचं पाणी जरा खोल गेलंय, नाहीतर फक्त हातानं पाणी घेता येईल एवढं वरती पाणी येत असतं पावसाळ्यात. हे बघा, अशा प्रकारची विहीर आहे. कशाला आला शिवराज तू शेतात?
विहिरीचं पाणी बघायला.
आणि
तर फक्त दांड पण पाडायचा होता.
हां, तर कांद्याचा दांड पाडायचा होता, त्यामुळं आलो होतो. हे बघा, इकडं खूप छान वातावरण आहे. सकाळी सकाळी वेगवेगळ्या पक्ष्यांचा टिटवीचा आवाज आणि ऊन आहे. सकाळीच झाली म्हणा, पण आता ऊन वाढतंय ना, त्यामुळे सकाळपासूनच ऊन वाढायला सुरुवात झाली. हे इथून समोरून रस्ता आहे. तर असं आहे शेत. आज जायचंच आहे पुण्याला. कालच जायचं होतं, पण काल माझं जरा RTOचं काम होतं आणि त्याच्यातच दिवस गेला. त्यामुळं मग म्हटलं जाऊ दे, आता एक दिवस पुन्हा आणखी लेट करूया. असंही आता सध्या आपल्याकडे काय एवढा लोड नाही आहे कामाचा आणि शाळेला सुट्ट्या असल्यामुळं आपले सेशन पण होणार नाही आहे सध्या, त्यामुळं मग रिलॅक्स आहे. तर एक दिवस वाढवलाय राहायचा. तर असं आहे सगळं. चल रे तिकडे चालायचं. तर आता दांड पाडायचं काम करणार आहे आम्ही, तेही तुम्हाला दाखवतोच. व्हिडिओ रेग्युलर होत नाही आहे, पण आता इथून पुढं रेग्युलर व्हिडिओ करायचा प्रयत्न करणारच आहे. त्यामुळं म्हटलं आज लाईव्ह करावं फेसबुकला. लाईव्ह केलं की काय त्याला एडिट करायचं काम नसतं आणि एडिट करून डायरेक्ट आपल्याला लाईव्हमध्येच व्हिडिओ सोडता येतो. जे काय आहे ते रिअलिस्टिकच असतं. तर खूप छान हिरवळ आहे आणि आपण यावर्षी सगळंच लावलं होतं शेतात. विहीरच आपण मला वाटतं 2-3 वर्ष झाले विहीर घेऊन, त्यामुळं पाण्याची शेती झालेली आहे. नाही तर पूर्वी फक्त पावसाच्या पाण्यावर आपली शेती होती, पण आता मग विहीर झाल्यामुळं भाजीपाला किंवा कांदे हे सगळंच लावता येतं, कोथिंबीर. तर हे बघा, ते तिकडं लावलेलंच आहे सगळं आणि सगळं हिरवंगार आहे. पाण्याचं प्रमाण एवढं नाही आहे आमच्याकडं, पण तरी उन्हाळ्यापर्यंत लोकांचं धकतं. ऊस ज्यांनी लावला आहे त्यांना आणखी दुसरीकडून पाणी आणलेलं असतं, त्यामुळं मग होतं ॲडजस्ट ऊसाचं पण. तर असं आहे एकंदरीत. आता दांड पाडायचं काम करतो मी इथं.
झालं का?
कोणकोणते करायचे पुढं करायचे का? एवढीच करायची होती का?
हा, हे जसं पुढे आहे.
या इकडे. कोणतं घ्यायचं पुढे?
ते वस्तावर मात्र. हो.
इथून इथून
पलीकडून ना.
आतमध्ये पाणी जातं त्याच्यात, याच्यात वळायची का?
हा, हे दोन. इकडे जातो पाय. हे एवढं. ओय, हे पाय ना, काय नाही त्याला पुदिना.
पुदिना बी लावला का?
हा.
दाखव तिकडे पुदिना.
हे बघ.
पुदिना लावलाय. पुदिन्याचं मला वाटतं सरबतही असतं आणि मठ्ठ्यामध्ये वापरला जातो आणि बिर्याणीसाठी.
मठ्ठा.
या जागेत आपण लावले होते कांदे, लसूण.
अशा प्रकारे आपण हे सगळं पाणी मिरच्या आणि पुदिन्याला दिलं.
पुदिना लावायचं. होय.
अजून कोणतं सांगा मला.
इथं वर, इथं लवण.
हे इथं लवण झालेले.
अजून
बस झालं, ओके.
एवढंच काम करायचं होतं आणि आता निघालोय घरी. दम लागलेला आहे कारण सवय नाही काम करायची शेतात. लहानपणी करायचो 10वी 12वीपर्यंत आणि नंतर काय
थोडं आण रे इकडं.
शिकायला बाहेर गावी गेलो आणि मग शेतापासून जरा दूर झालो. तर असं सगळं आहे. तर चला भेटू आता पुण्याला गेल्यावर. पुण्याला गेल्यावर नवीन व्हिडिओ येणारच आहे. तोपर्यंत गुड बाय.